कमला नेहरू पार्कजवळ एक स्वादिष्ट अनुभव शोधत असाल तर, प्रभात रोडवरील महाराष्ट्र फूड्सपेक्षा पुढे जाऊ नका. हे ठिकाण आपल्यासारख्या फूडींसाठी आश्रयस्थान आहे, जे ready to cook frozen meals, bakery treats आणि आयात केलेल्या पेंट्री स्टेपल्सचा एक मनोरंजक अॅरे ऑफर करतात. पण आज, आम्ही शोच्या स्टारवर लक्ष केंद्रित करत आहोत: Chitale dairy Pune pride ice cream. प्रेमास्पद पुणे ब्रँड, चितळे डेअरी आईस्क्रीमला पूर्णपणे नवीन स्तरावर घेऊन जाते. फ्रेशनेस, आरोग्य, स्वच्छता आणि नैसर्गिक घटकांवरील त्यांची तळपण प्रत्येक स्कूपमध्ये दिसून येते. ते फक्त पूर्ण क्रीम पाश्चराइज्ड दूध आणि सर्वोत्तम कच्चा माल वापरतात, असाधारण गुणवत्ता आणि चव सुनिश्चित करतात. आणि त्यांच्या सर्वोत्तम उत्पादन प्रथा गुणवत्तेची हमी देतात. आता त्यांच्या स्वादिष्ट आईस्क्रीम फ्लेवर्समध्ये डुबू घेऊया. एक. शुद्ध व्हॅनिला आईस्क्रीम, कोणतीही भरलेली साखर नाही. हे स्वर्गीय ट्रीट व्हॅनिला शुद्धतावादी आणि बेकिंग उत्साही लोकांसाठी तयार आहे. त्याच्या क्रीमी चवीचा साधा आनंद घ्या किंवा vanilla bean, coffee, chocolate brownie किंवा तुमच्या व्हॅनिला हृदयाची इच्छा असलेल्या कोणत्याही गोष्टीसह तुमच्या बेकिंगला उंचावण्यासाठी वापरा. पाचशे मिली रू. तीनशे पन्नास. दोन. अद्रक दूध आईस्क्रीम अद्रक ट्विस्टसह, आरोग्य जागृत फूडींना आवाहन. हे अनोखे आईस्क्रीम दुधाच्या क्रीमी चवीला अद्रकाच्या झणझणीतासह जोडते, ते एक आनंददायी आणि आरोग्यदायी ट्रीट बनवते. तुमची गोडधडी शांत करण्यासोबतच तुमच्या शरीराला बूस्ट देण्याचा हा उत्तम मार्ग आहे. पाचशे मिली रू. तीनशे वीस. तीन. पान मसाला आईस्क्रीम, पान चघळणारे चाहते, आनंद घ्या. हे आईस्क्रीम तुमच्या आवडत्या पानचे सार एका स्कूपमध्ये कैद करते. पान मसाल्याची सूक्ष्म गोडवा आणि आकर्षक सुगंध तुम्हाला अधिक इच्छिते ठेवेल. विनंतीवर उपलब्ध. चार. कुकीज आणि क्रीम, एक क्लासिक जे कधीही जुने होत नाही. चितळे डेअरीचे कुकीज आणि क्रीम आईस्क्रीम हे क्रीमी व्हॅनिला आणि कुरकुट कुकी बिट्सचे आनंददायी मिश्रण आहे. कोणत्याही आईस्क्रीम क्रॅव्हिंगला शांत करण्याची खात्री आहे. विनंतीवर उपलब्ध. पाच. गूळ आणि तीळ आईस्क्रीम, हा हंगामी विशेष मकर संक्रांतीचा खरा साजरा आणि वर्षभर स्वादिष्ट ट्रीट आहे. गुळाची श्रीमंत गोडवा आणि तिळाचा चवदार क्रंच परिपूर्ण सामंजस्य साधून, एक अनोखे आणि आरोग्यदायी आईस्क्रीम अनुभव निर्माण करतात. पाचशे मिली रू. तीनशे पन्नास. आणि येथे चितळे डेअरी पुणे प्राईड आईस्क्रीमवर प्रेम करण्याचे एक बोनस कारण आहे: त्यांचे टब कागदापासून बनवलेले आहेत. हे पर्यावरणपूरक पॅकेजिंग पर्यावरणासाठी चांगले आहे आणि चवीशी तडजोड करत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडत्या आईस्क्रीमचा आनंद घेऊ शकता आणि तुमच्या निवडीबद्दल चांगले वाटू शकता. तुमचा फ्लेवर प्राधान्य.